जय महाराष्ट्र. तेजस तुंगारचा महाप्रपंचच्या सर्व दर्शकांना प्रेमपूर्वक, आदरपूर्वक, सन्मानपूर्वक जय श्रीराम. मित्रांनो, एक अजब घटना आज सकाळी घडलेली आहे आणि ती देखील विधानसभेमध्ये घडलेली आहे. विधानसभेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन आजपासून सुरू झालेलं आहे. मात्र अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होण्या अगोदरच एक अत्यंत विचित्र अशी घटना घडलेली आहे. ती म्हणजे जितेंद्र आव्हाड बेड्या हातात ठोकलेल्या होत्या आणि तशा अवस्थेमध्ये हे विधानसभेमध्ये प्रवेश करते झाले. अनेकांच्या भुवया उंचावल्या गेल्या. अनेकांना असं वाटायला लागलं की महाराष्ट्रातल्या अनेकांचा नवस पूर्ण झाला की काय, अनंत करमुसे प्रकरणामध्ये या माणसाला अटक झाली की काय, असं अनेकांना वाटून गेलं. काही क्षण सगळेजण विस्मयचकित झालेले होते, आश्चर्यचकित झालेले होते. मात्र नंतर कळलं की हे तर जितेंद्र आव्हाड यांचं नवं ढोंग आहे, नवं सोंग आहे, नवी नौटंकी आहे. होय, जितेंद्र आव्हाड यांची ही नवी नौटंकीच होती. जितेंद्र आव्हाड यांनी स्वतःच्या दोन्ही हातांमध्ये बेड्या घालून घेतल्या आणि बेड्या घालून घेतलेल्या अवस्थेमध्ये जितेंद्र आव्हाड विधानसभेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनासाठी आले. या अगोदर अनेकदा अनेक आमदार असा स्टंट करून बसलेले आहे. अनेक जणांनी झूल पांघरून घेतली, काही जणांनी वेगवेगळे बॅनर हातामध्ये घेतले, पोस्टर्स हातामध्ये घेतले आणि मग ते विधानसभेकडे निघाले अधिवेशनासाठी वगैरे. तिथे जाऊन सुद्धा अनेकांनी अनेक नौटंकी केलेली आहे, नाटकबाजी केलेली आहे. मात्र जितेंद्र आव्हाड यांनी अगदीच काहीतरी हटके स्टाईल वगैरे त्यांची नेहमीप्रमाणेची दाखवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मात्र त्यामुळे त्यांची खिल्ली जास्त उडवण्यात येत आहे, त्यांची त्यांचं हसू होत झालेलं आहे आणि त्यांची टर उडवण्यात येत आहे. मूळ मुद्दा, मूळ विषय काय आहे आणि यावर महाप्रपंचाची काय टिप्पणी आहे हे जाणून घेण्या अगोदर जितेंद्र आव्हाड यांनी नेमकी काय नौटंकी केलेली आहे ते एकदा तुम्ही तुमचं बघू, स्वतःच्या डोळ्यांनी बघून घ्या, म्हणजे तुमचा देखील विश्वास बसेल की हा ढोंगी माणूस काय काय करू शकतो. बघूयात जितेंद्र आव्हाड यांनी कसली नौटंकी केली आहे.
स्वातंत्र्यावरती जो घाला घातला जातोय, ज्या पद्धतीने व्यक्त होणाऱ्या कार्यकर्त्यांवरती गुन्हे दाखल करून त्यांचे आवाज बंद केले जात आहेत, ती पद्धत चुकीची आहे. आमचा संविधानिक अधिकार आहे, आम्हाला व्यक्त होता आलंच पाहिजे. Right to expression, right to speech हे सगळे आमचे मूलभूत अधिकार आहेत आणि ते मूलभूत अधिकार हे शाबित राहिले पाहिजेत म्हणून या बेड्या आहेत. या बेड्या याच्यासाठी पण आहेत की अमेरिकेमध्ये जे भारतीयांवर अन्याय होत आहेत, व्हिसाच्या बाबतीत ट्रम्प सरकारने आखलेलं धोरण आहे, अनेक भारतीयांचा घर संसार उद्ध्वस्त करणारे आहेत. ज्या पद्धतीने भारतीयांना एका विमानात दोन विमानात कोंबून भारतात पाठवलं, म्हणजे पायात साखळदंड, हातात हतकड्या, शौचालयाला जागा नाही, उपाशी भारतीयांना असा अपमानित करून आणण्याचा प्रकार हा भारतीयांना हिनवणारा, भारतीयांना अपमानित करणारा होता. ह्याच्यात कुठल्या एका राज्याचे प्रतिनिधी नव्हते. आपल्या महाराष्ट्रातले अनेक जण ह्या पेचात अडकलेत. पोरं अमेरिकेत राहतील, आईबाप मुंबईत महाराष्ट्रात येतील, आईबाप तिथे राहतील तर पोरं भारतात येतील. अशा पद्धतीने अमेरिकेत जाऊन मोठं होण्याचं स्वप्न बघणाऱ्या महारा मराठी माणसांची स्वप्न आता उद्ध्वस्त होताना दिसत आहेत. जर या बेड्यांविरुद्ध आपण भारतीय बोलणारच नसू, अमेरिका करत असलेल्या अन्यायाविरुद्ध आपण व्यक्तच होणार नसू, तर अमेरिका आपल्याला गिळून टाकेल. आणि म्हणून या प्रातिनिधिक स्वरूपात लोकांच्या लक्षात आणून देण्यासाठी की तुमचे बांधव अमेरिकेत काय यातना भोगतायत या बेड्यांपेक्षा कमी नाहीत. आणि म्हणूनच या बेड्या माझ्या हातात आहेत की एकतर अभिव्यक्ती स्वातंत्र्याला, आमच्या स्वातंत्र्यावर गणा आणू नका आणि अमेरिकेविरुद्ध आवाज उचलायला शिका. अमेरिका आपली बाप नाही.
ऐकलं मित्रांनो, जितेंद्र आव्हाड यांचं म्हणणं असं आहे की अभिव्यक्ती स्वातंत्र्य प्रत्येकालाच असलं पाहिजे. जो कोणी अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली बोलत आहे, त्याचा वापर करत आहे, त्याच्यावर हे जुलमी सरकार बंधनं लावत आहे, त्याला अटक केली जात आहे, त्यांना तुरुंगात पाठवण्यात येत आहे. कोण बोलतंय? जितेंद्र आव्हाड. कशावर? अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर. अच्छा, म्हणजे यांचं म्हणणं असं आहे की जो कोणी आपला आवाज बुलंद करण्याचा प्रयत्न करतोय त्याचा आवाज दाबला जातोय आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य चिरडलं जात आहे. असं होऊ नये यासाठीच मी माझ्या हातामध्ये बेड्या घालून घेतल्या आणि या बेड्यांमधून मला हे दाखवायचं आहे की अभिव्यक्ती स्वातंत्र्य असंच दाबण्यात येत आहे आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्यासाठी जे कोणी लढा देत आहे त्यांना तुरुंगामध्ये पाठवण्यात येत आहे. त्याचं प्रतिकात्मक रूप म्हणून मी माझ्या हातामध्ये बेड्या घालून घेतल्या. बर, कोण बोलतंय? जितेंद्र आव्हाड. कोरोना काळामध्ये अनंत करमुसे यांनी देखील स्वतःचं अभिव्यक्ती स्वातंत्र्यच दाखवलं होतं ना, मग तेव्हा त्यांचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य कोणी चिरडलं? आपल्या बंगल्यावर नेऊन त्यांना अमानुषपणे मारहाण कोणी केली होती? जितेंद्र आव्हाड हे हेतुपुरस्सरपणे विसरले आहेत का? अनंत करमुसे यांच्या त्या खटल्यामधल्या, त्या प्रकरणामधल्या एका पोलीस शिपायानं आत्महत्या केलेली आहे. ते प्रकरण सुद्धा अजून प्रलंबित आहे. आता ही आत्महत्या आहे की हत्या आहे हा सुद्धा तपास होणं बाकी आहे. आणि हा माणूस आज निर्लज्जपणे अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर बोलतोय. यांचं म्हणणं पुढे जाऊन अजून आहे काय, तर अमेरिकेने काही भारतीयांना भारतामध्ये परत पाठवलं. त्यांच्या पायात बेड्या होत्या, हातात बेड्या होत्या आणि तशा अवस्थेमध्ये अमेरिकेने तिथल्या भारतीय नागरिकांना इकडे परत पाठवलं. कदाचित भविष्यात आता अशी परिस्थिती निर्माण होईल की आईबाप अमेरिकेत आहेत आणि मुलं इकडे आहेत, कदाचित आईबाप इकडे आहेत आणि मुलं तिकडे आहेत अमेरिकेमध्ये आणि यांना तिकडे जाता येत नाही, तिकडच्यांना इकडे येता येत नाही, अशी परिस्थिती निर्माण होणार आहे आणि हे अराजक निर्माण होऊ नये आणि कोणावरही अशी वेळ घेऊ नये यासाठी आता आपण आवाज बुलंद केला पाहिजे. आपण अमेरिकेच्या विरोधामध्ये आवाज उठवला पाहिजे. कुठं बोलतायत? विधानसभेमध्ये. उपयोग काय? आपल्या विधानसभेमध्ये म्हणजे महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेमध्ये परराष्ट्र मंत्रालय उघडलं गेलंय का? तिथे काय अमेरिकन एम्बॅसी आहे की यांचा आवाज तिथपर्यंत पोहोचणार आहे? अहो ट्रम्पचं सोडा, अमेरिकन एम्बॅसीचे लोक तरी भीक घालतील का यांना? यांचा चेहरा बघूनच सांगतील, अरे नको हे नको म्हणे आपल्याकडे, हे दिसायलाच विचित्र आहे म्हणे, यांचे कलेक्शन सुद्धा सगळे mumbra फिमरा असलेच आहेत म्हणे. होऊ शकतं ना असं? ती अमेरिका आहे बाबा हो, त्यांची टेक्नॉलॉजी खूप पुढे गेलेली आहे आणि अमेरिकेने जे भारतीय परत पाठवलेले आहे त्यांचा विजा संपलेला आहे, ते अनधिकृतपणे त्या देशात राहत होते. अनधिकृतपणे तुम्ही आमच्या देशात का राहत आहात असा सवाल अमेरिकेने त्यांना केला आणि त्यांची रवानगी त्यांच्या त्यांच्या देशांमध्ये करून टाकली. फक्त भारताचेच पाठवलेत का? नाही, जगभरातले जे अनधिकृतपणे अमेरिकेमध्ये राहत होते ते सगळे नागरिक त्यांनी बाहेर काढले. जसे आपल्याकडे आता बांगलादेशी हाकलण्याची सुरुवात झालेली आहे तसंच त्यांनी हाकललं. यांचा रोष नेमका काय आहे jitendra awhad यांचा, की आता राजकारणामध्ये टिकून राहायचं असेल तर काहीतरी स्टंटबाजी केलीच पाहिजे, चर्चेत राहण्यासाठी असं काहीतरी केलं पाहिजे की जेणेकरून सगळ्यांचं लक्ष आपल्याकडे वेधलं गेलं पाहिजे आणि त्यातलाच हा फुटकळ प्रयत्न आहे. मात्र यांच्या या फुटकळ प्रयत्नाची कसली जोरदार खिल्ली उडवण्यात येते बघा. अनेकांना असं वाटलं की यांना बेड्या घातल्या त्या खऱ्या आहेत आणि कदाचित अनंत करमुसे यांना न्याय मिळालेला आहे. क्या बात आहे बघा, म्हणजे यांच्या हातात बेड्या पडल्या की लोकांना सगळ्यात पहिले कोण आठवले तर अनंत करमुसे. आम्हाला तर बरीच प्रकरणं आठवली हो. mumbra मध्ये जी ड्रग तस्करी झालेली आहे, त्यानंतर अनंत करमुसे यांच्याच प्रकरणामधील त्या पोलीस शिपायाची आत्महत्या देखील आम्हाला आठवली. यांचे अनेक कारनामे आहेत, एक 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 करून सगळे आठवायला लागले होते. आता सगळे सांगायला बसलो तर हा व्हिडिओ खूप लांब लचक होईल, त्यापेक्षा आपण मुद्द्याचं थेट बोलूया. यांची खूप टर उडवण्यात आली आणि आता सोशल मीडियावर लोक खूप बोलायला लागले की अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा गळा दाबला जातोय, गळचेपी होतीये म्हणून तुम्ही हातात बेड्या घालून घेतल्या. ठीक आहे, अहो, कित्येक जण तर बेरोजगारीमुळे फाशी देखील घेत आहेत. आव्हाड एकदा ट्राय करून बघा ना, असे सल्ले यांना सोशल मीडियावर आता उघडपणे काही जण द्यायला लागलेले आहेत. आता यामध्ये आव्हाड त्यांचा हा सल्ला म्हणजे लोकांनी हा जो सल्ला दिलेला आहे हा सल्ला खरंच मनावर घेतील का हो? घेणारच नाहीत. त्याचं कारण असं आहे की यांना केवळ स्टंटबाजी करायची आहे आणि म्हणूनच असले काहीतरी उद्योगधंदे हे लोक करतात. खरं तर यांना लोकप्रतिनिधी म्हणून विधानसभेमध्ये किंवा लोकसभेमध्ये कशासाठी पाठवण्यात येतं, तर यांनी जनतेचे प्रश्न मांडावेत, यांनी सभागृहाचं कामकाज चालू द्यावं, सभागृहामध्ये जनतेचे प्रश्न मांडावेत आणि जनतेच्या हिताची काम करावी, त्यासाठी निर्णय घ्यावे, यासाठी यांना सभागृहांमध्ये पाठवण्यात येतं. मात्र हे तिथे जाऊन काय करतात तर नौटंकी, हातात बेड्या काय घालून येतात, पायऱ्यांवर बसून घोषणाबाजी काय करत बसतात, हॅ हॅ ही ही हु हु चालू असतं यांचं. विधानसभेचं सत्र सुरू असताना सुद्धा तिथं मधूनच विचित्र चित्र आवाजामध्ये ओरडत बसायचं, एकमेकावर ताशेरे करायचे, शिव्या द्यायच्या, मग निलंबन करून घ्यायचं स्वतःचं आणि परत बाहेर येऊन म्हणायचं बघा बघा सरकार कशी गर गरचेपी करत आहे म्हणून. ही यांची सगळी नाटकं आहेत, सगळं थोतांड आहे, सगळं थेरं आहे. जितेंद्र आव्हाड यांना आता अनेक जण वेगवेगळे सल्ले देत आहेत. ज्याप्रमाणे हातात बेड्या घालून घेतल्या तशा पायात पण घालून घ्यायच्या असत्या. देशामध्ये आत्महत्या पण खूप होत आहेत, अनेक जण फासावर अटकतायत, अनेक जण कीटकनाशक पितायत. आव्हाडांनी तिकडे सुद्धा थोडंसं लक्ष द्यावं असा सल्ला आम्ही देत नाहीये, तर सोशल मीडियावर यांच्याच सोशल मीडियाच्या हँडलवर अनेक जण देत आहेत. ज्यांनी ज्यांनी हा व्हिडिओ यांच्या सोशल मीडिया हँडलवर बघितलेला आहे त्या सोशल मीडियाच्या हँडलच्या त्या पोस्टच्या व्हिडिओच्या कमेंट्स एकदा तुम्ही वाचून बघा मित्रांनो, तुम्हाला लक्षात येईल लोकांनी यांना कसले कसले भलते भलते सल्ले दिलेले आहेत. तुम्हाला देखील यांना जर काही सल्ला द्यायचा असेल तर बिनधास्त द्या. बघा, तुम्हाला जर असं वाटत असेल की आपण जर एखादा सल्ला दिला तर यांना कदाचित वाईट वाटेल आणि आपल्यावर गुन्हा दाखल होईल की काय, अहो नाही होणार. त्यासाठीच तर यांनी हातात बेड्या घालून घेतल्या ना स्वतःच्या. अभिव्यक्ती स्वातंत्र्यासाठीच यांनी बेड्या घालून घेतल्यात ना स्वतःच्या. मग तुमचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य तुम्ही बिनधास्त वापरा की, करा कमेंट बिंदास्त, तुमच्या मनाला येईल त्या कमेंट करा, काही प्रॉब्लेम नाही. अभिव्यक्ती स्वातंत्र्य यांनी स्वतः बेड्या घालून घेतल्यात ना त्यासाठीच. आरडाओरडा यांनी कशासाठी केलाय विधानसभेमध्ये सकाळी, यासाठी केलेला आहे ना. तर मग आता प्रत्येकाने आपापल्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा सुयोग्य वापर करावा आणि आपलं मत या विषयावरचं उघडपणे व्यक्त करावं. ज्याप्रमाणे सोशल मीडियावर अनेक जणांनी जितेंद्र आव्हाड यांना वेगवेगळे सल्ले दिलेले आहेत, तसे जर तुम्हाला सुद्धा द्यायचे असतील तर आमचा कमेंट बॉक्स त्याचं नक्कीच स्वागत करेल. तेव्हा तुमच्या मनामधला सल्ला पटकन कमेंटमध्ये मांडून टाका आणि तुमच्या तुमच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार सुयोग्य पद्धतीने बजवा, एवढंच आमचं म्हणणं आहे. तुर्तास इतकंच मित्रांनो. पुढचे अपडेट्स या व्हिडिओच्या बाबतीतले आणखी आम्ही तुम्हाला देतच राहू, पोहोचवतच राहू तुमच्यापर्यंत. त्यासाठी बघत राहा तुमचं लाडकं यूट्यूब चॅनल महाप्रपंच. महाप्रपंच या यूट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्याला आपल्या प्रपंच परिवारातील सदस्य आणि संघटक यांच्यासाठी आणि यांच्या कुटुंबातील गरजू, ज्येष्ठ, रुग्ण, ना गरजवंत, गुणवंत विद्यार्थी, त्याचप्रमाणे ज्या होतकरू महिला आहेत त्यांचं अर्थार्जन यासाठीचे जे उपक्रम आणि योजना आहेत जे राबवायचे आहे त्यासाठी आम्हाला पाठबळ हवं आहे, सहकार्य हवं आहे. म्हणूनच विनंती आहे, महाप्रपंचची मेंबरशिप आवर्जून घ्या. प्रपंच परिवाराची सदस्य नोंदणी सुरू आहे, संघटक नोंदणी सुरू आहे. त्यासाठी तुम्हाला फक्त double eight double five zero double nine eight four three या प्रपंच परिवाराच्या व्हॉट्सअप क्रमांकावर हाय हॅलो करायचं आहे. आपण संवाद सुरू करूया आणि नंतर व्हॉट्सअपवरूनच तुम्हाला सदस्य नोंदणी आणि संघटक नोंदणीविषयी आणि उपक्रमांविषयी सगळी माहिती व्यवस्थित पुरवण्यात येईल. तेव्हा स्क्रोलमध्ये दिलेल्या ह्या नंबरवर किंवा स्क्रीनवर दिसणाऱ्या नंबरवर तुम्ही अवश्य संपर्क करा. फक्त मेसेज करा, सध्या कॉल करू नका, कारण इतके सगळे कॉल्स आत्ता सध्या रिसीव्ह करणं शक्य होत नाहीये. कालांतराने आपण ते सुद्धा करणार आहोत. महाप्रपंच आणि हिंदू प्रपंच या प्रपंच परिवाराच्या दोन्ही युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.